सर्वंना माझा जय हिंद सर्व सैनिक मान्यवरांनी चांगले मुद्दे मांडलेले आहेत आणि या सर्व मुद्द्याचा अभ्यास आम्ही केलेला आहे परंतु प्रत्येक मुद्दे आम्ही तुमच्याकडून घ्यायचे होते आम्हाला कारण आम्ही जर प्रत्येक मुद्दा जर तुम्हाला सांगितला असता तर, तर आमचे मुद्दे झाले असते बऱ्याच मुद्दे एकदम खूप छान सांगितलेले आणि आमचे मित्र चौधरी साहेबांनी जे अंतकरणातली जी तळमळ आहे ती सांगितलेली आहे आणि तुमच्याकडून तीच अपेक्षा आहे माझं आहे आणि माझं मला इमोशनल वाटत मागच्या वेळेस खूप म्हणजे एक निस्वार्थ आणि प्रामाणिकपणे काम करणार या व्यक्तीवर आता हे सर्व कार्य मी सैनिकांसाठी करत आहे मी म्हणजे माझी टीम आणि या टीमनी गेले दोन वर्षांपासून लगातार काम करतात मी गेले सात वर्षापासून याच्यावर अभ्यास करत आहे आणि एवढं सोपं नाही सैनिक समाजाला जागृत करणं एवढं सोपं नाही बऱ्याच मुद्दे सांगितले मी तुम्हाला सांगतो आपल्याला जी सैनिक समन्वय समिती स्थापन करायची आहे समन्वयचा अर्थ खूप विस्तार समन्वय फक्त एका ठिकाणी नाही होत समन्वय तुमचा गाव लेवलपासून पासून तालुक्या लेवलपर्यंत समन्वय समिती करायची जी तालुक्याची सैनिक समन्वय समिती स्थापित होईल त्याच्यामध्ये ग्रामीण भागाला प्रतिनिधित्व द्यायचं आहे विशिष्ट वर्गाला द्यायचं नाही सगळ्यांना प्रतिनिधित्व द्यायचं आहे तालुक्या लेवल म्हणजे तालुक्यालाच राहणाऱ्या सैनिकांनी नाही घ्यायचं ना ग्रामीण ग्रामीणला पण द्यायचं त्याच्यामध्ये सेम जिल्ह्याची सैनिक समन्वय समिती असेल त्याला तालुक्याला प्रतिनिधित्व द्यायचं आहे ठीक आहे आणि तालुक्यामध्ये पण सगळ्या वर्गांना द्यायचं दुसरी गोष्ट काय आहे की जिल्हा लेवलपर्यंतचे अधिकार जिल्हा लेवलपर्यंतचे सैनिक समन्वय समितीचे अधिकार आम्ही जो अभ्यास केला त्याच्यामध्ये तुम्ही करा तुमच्या जिल्ह्यामधले ज्या सैनिक संघटना आहेत त्यांनी करा तालुक्यामधल्या सैनिक संघटना तुम्ही बहुमताने करा आम्ही तिथं बसून आम्ही कुणाला पद वाटणार नाही उदय साहेब हे कुणीही वाटणार नाही आणि तुम्हाला माहिती आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये कुणाला पद द्यायचं तालुक्यामध्ये कुणाला पद द्यायचं फक्त आमचा हा विचार आहे तुमचं समर्थनशील नाही आमचा हा विचार आहे की जो विभागीय सैनिक समन्वय समिती बनत त्याच्यामध्ये जे विभागाचे जे जिल्हे असतील मग ते विभागावाले सर्वांमध्ये त्यांना देतात किंवा त्यांच्या पण निवडणुका करायची आणि राजकीय पातळीची पण निवडणूक होईल आणि ती प्रत्येक विभागामध्ये त्याच्यामध्ये निवड समितीमधला पदाधिकारी असेल आणि त्याच्यामध्ये आमची कोर कमिटी पण असेल त्यांच्या मोजुदीमध्ये एकदम लोकशाही पद्धतीने त्यांची निवडणूक केली जाईल फक्त आम्हाला फक्त तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की जे पण जिल्ह्यामध्ये सैनिक समन्वयपदी पदाधिकारी ते सेस्वार्थी सगळ्यात आपला आयकॉन कोण आहे अण्णा आजारे साहेब अण्णा आजारे साहेबांचा आपण बॅनरवर त्यांचा फोटो लावला तर त्यांचे विचार त्यांचे आदर्श ते काय म्हणतात त्यांची एक दोन वेळा भेट झाली शुद्ध चाली इमानदारी आपला वेळ फक्त तुमच्यातले एक दोन जरी तुम्ही विचाराचार घेतले तर तुम्ही यशस्वी होऊ शकता पण आपण काय करतो भूतकाळात काय झालं ते विसरून जा आता येणाऱ्या भावी पिढीसाठी तुम्ही काय करू शकता आपण आपलं आयुष्य जगलं आणि याच्यासाठी माझं मत कसं आहे की जे तरुण आहेत ज्यांना इच्छा आहे समाजसेवा करायची सैनिकांची सेवा करायची त्यांनी पुढे आम्ही मार्गदर्शन करायला अरे सर आम्ही आहे मार्गदर्शन करायला मी बारा वर्षे शिकवतो केला कॉलेज मारवाडी लोक पन्नास वर्ष आपण फक्त काल बोलतो उद्या मला आमदार बनायच चालला मतदान उभार नाही माझा कन्सेप्ट हा आहे मारवाडी कन्सेप्ट प्रमाणे की मी सैनिक समन्वय समिती जी टीम तयार करते पुढच्या पाच ह्या पंचवार्षिक पण पुढच्या पंचवार्षिक मध्ये मध्ये आपले जे तरुण आहेत त्यांना जर आमदार बनायचे त्यांच्यासाठी त्यांनी स्वकर्तृत्वाने आपलं अस्तित्व निर्माण करावं आणि मग आमदार खासदारचे स्वप्न बघा स्वप्न बघू नका तुमचं कर्तव्य दाखवा तुम्ही पाच पाच वर्षात काय कर्तव्य केलेलं आहे तुमचा जनसंपर्क किती आहे तुम्ही सोशल वर्क किती केलेलं आहे केवळ सैनिकांच्या मतावर तुम्ही निवडून येणार नाही तुम्हाला तुमचा जनसंपर्क दांडगा असायला पाहिजे तुमचं सोशल वर्क चांगलं असायला पाहिजे ज्या स्थानिक संघटनामध्ये ज्या काही तुमच्या समस्या त्या तुम्ही उचलून टाकल्या पाहिजे तेव्हा वाटण का जसं आता खोटे साहेब आहे त्यांच्या त्रिजन संघटना खूप छान काम करते सतीश पाटील आहे ते तिकडे चांगले काम करतात प्रशांत ते चांगले काम करतात जे चांगले काम करतात ते चांगलं काम घेऊन बाकी जिल्ह्यामध्ये करा तुम्ही आपल्या तालुक्यामध्ये ते रोज योजना राहवा तो समन्वय काय करायचं आहे की आपसामध्ये जे मतभेद आहे ते समन्वय साधून ते दूर करायचे आणि जे आपली सैनिक सभा जो विखुरलेला आहे त्यांना आपण एकत्र आणायचं आहे ही माळ आहे ना एका माळेमध्ये त्यांना आणायचं आहे आणि तेव्हा शक्य आहे तुमच्या समर्थनाशिवाय शक्य नाही आम्ही पाच किंवा चौधरी साहेब हे नाही खूप स्पष्ट बोललो असं स्पष्ट बोला माणसा की तुम्हाला जर आम्ही पद दिले तर तुम्हाला विचारणार नाही ना त्या ज्या सैनिक समन्वय समिती महाराष्ट्र राज्यामध्ये जे पदाधिकारी असतील त्यांच्यावर कोर कमिटीचं नियंत्रण असेल जे चांगलं काम करतील त्यांना आम्ही अप्रिशिएट करू आणि जे आपल्या नियमावलीच्या बाह्य काम करतील ज्यामुळं सैनिकांच्या नावाला काळीमा लागेल अशा मी निष्कासित करू शकतो असे बाय लॉज आपण एसओपी मध्ये टाकू अगर सैनिक समन्वय समितीच्या थ्रू कोणी आमदार खासदारला उभा राहतोय तर आम्ही त्याच्यातून लिखित स्वरूपात घेऊ अगर तू उद्या आमदार निवडून आला तर तुला सैनिकांचे प्रश्न पहिले सोडवला तो अफिडेविट द्या आम्हाला म्हणजे असे बाय लॉज बनवा म्हणजे आमची इच्छा हेच होती की बऱ्याच मान्यवरांनी काहींनी कव्हर केले पॉईंट आमची ही इच्छा होती की सैनिक समन्वय कसं स्वरूप असावं काय बाय लॉज टाकावं त्याच्यावर आपल्याला कसं आपण सक्सेस होऊ शकतो संघटना कोणत्याही संघटना आपल्या स्थानिक पातळीवर खूप छान काम करतात काही काही लोक उजव्या हाताने काम करतात डावा हाताला माहित नाही काही काही थोडं काम करतात आणि व्हॉट्सअपवर दुनियाभरचे फोटो टाकतात एक फोटो टाकले तर पन्नास फोटो टाकून अरे करता ठीक एखादा टाका फोटो आता बऱ्याच मान्य आज साहेब आता कोणी व्हॉट्सअप ग्रुपला ऍडमिन वगैरे ज्या वेळेस सैनिक समन्वय समिती स्थापन होईल तुम्ही जे मुद्दा मांडला की एकच ऍडमिट होईल दॅट इज ओके त्याप्रमाणेच होईल आणि त्याच ग्रुपमध्ये आता हे ग्रुप तर बनवलेले कोणी ग्रुप मी बनवलं माझा ऍडमिट मी झालो त्याचे अधिकार हे काय ऑफिशियली ऑफिशियली व्हॉट्सअप ग्रुप नाही आहे जे प्रत्येकाने आपले आपले बनवलेले आहेत तो आपल्या प्रमाणे करतो आता जसं आम्ही सैनिक समन्वय समिती स्थापनासाठी एक ग्रुप बनवला बाकी मागे बनवला होता पण विघ्न संतोषी असतात ना आता पूर्ण महाराष्ट्राची ओळख आहे का मला आता आमच्यामधल्या समीर खामोलकरच्या घरी आज काहीतरी घरी प्रॉब्लेम असले पण ते आले नाही चंदनशिवे साहेब पण आले नाही साहेबांचं थोडंफार विशेषचा सा प्रॉब्लेम म्हणून ते नाही आले परंतु आम्हाला थोडी माहिती का हे साहेबांनी काय कर्तव्य केलं प्रशांत कदमचं आम्ही काय करू काय काम केलं आम्हाला माहीत नाही ना जेव्हा आपण गेट टुगेदर होऊ तेव्हा तुमचं कर्तव्य माहीत पडेल ना मग तुम्ही चांगलं केलेलं काम दुसऱ्या ठिकाणी इम्प्लिमेट करू आणि ज्या अनुभवातून ज्या चुका झाल्या आमच्या जसं पाठीमागतं ते झालंय साहेब म्हणजे विसरून जाते तो झाला आपला दोष नाही द्यायचा त्याच्यामध्ये काय झालं पण त्या अनुभवातून आपण शिकायचं तर रिपीटेड नाही झालं पाहिजे त्या अनुभवातून ज्या चुका झाल्या त्या सुटून आपण करायचं आणि आपल्याला सगळ्यांना घेऊन चालायचं उद्या राजनितीमध्ये कुणी सैनिक गेला सैनिक म्हणून त्याचा आपण विरोध नाही करायचा सैनिक म्हणून त्याचा आपण त्याला सपोर्ट करता परंतु सैनिक समन्वय समितीमध्ये जो पण पदाधिकारी असेल तो पाच वर्ष त्यांनी राजकारणात जाऊ नये असा बाहेर म्हणावा हे तुमच्या सर्वांमध्ये माझा नाही माझा विचार आहे कारण कोणी पाय नाही काम करा पा, या तर तुम्ही राजनीतीमध्ये कारण तुम्हाला राजनितीमध्ये ड्युमनेशन पडले तुम्हाला असं नाही इथं एक विशिष्ट विचारधारा सैनिकांची विचारधारा समान विचारधारा सगळ्यांसाठी आपल्यामध्ये वीर नारी आहे वीर माता पिता ज्या सैनिकांच्या समस्या आहे आता जसे मोठे मोठे पॉईंट सांगितले आपण हे जेव्हा सैनिक समन्वय समिती उभा अगर आपला एक तालुका आहे तालुक्याची सैनिक समन्वय त्याच्यामध्ये किती पदाधिकारी झाले जिल्ह्यामध्ये किती झाले किती तुम्हाला कार्यकर्ते मिळते आणि प्रत्येकाला तुम्ही पदात तर त्याला मोठेपणा वाटत हा पदा आहे आता ज्या संघटना जिल्ह्यामध्ये चार पाच संघटना जी समन्वय समिती जिल्ह्याची बरोबर सगळ्यापर्यंत पद वाढा ना तुम्ही वाट त्याला कंट्रवर्सी न स्थापी होणार नाही ते तुम्ही आमच्यामध्ये करा ज्या वेळेस फायनल मीटिंग होईल फायनल मीटिंग मध्ये होईल का आमच्या आपल्या जिल्ह्याची सैनिक समोर किती बनवली तालुक्यात ही बनवले तालुक्याला तिल्ह्याला पण असं हे नेटवर्क बनवू आपण आणि आपल्याला भीक मागायचं नाही बोला का डाचार नाही आपण स्वाभिमानी आहोत आपल्याला पेन्शन मिळते बाकीच्यांना पेन्शन मिळत नाही आपल्याला मिळते आपण आपले हक्क मिळवायचे आचार मी अजन मारत आहे आणि ते जेव्हा आपण संघटित होऊ संघटित झाल्याशिवाय करू शकत नाही शक्ती प्रदर्शन दाखवायला लागत एक माणूस गेला तर कुणी विचारत नाही जेव्हा साहेबांनी किती व्यवस्थित सांगितलं का जर जिल्ह्या वाईज टाइम जर मेसेज पडले ज्या वेळेस आपल्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या सैनिक समन्वय समित्या स्थापन होईल जेव्हा आपण एक वारा सैनिक समन्वय समितीच्या अध्यक्षांनी हात दिली तर सगळ्यांनी यस म्हटलं पाहिजे तेव्हा ते बळ व्हायचं आज दिसत नाही पण पुढच्या पाच वर्षामध्ये अगर तुम्ही ह्या करून फॉलो केलं तर महाराष्ट्राच्या सैनिकांचं आलेल्या भविष्यामध्ये भर झाल्याशिवाय राहणार नाही परंतु फक्त जे पदाधिकारी राज्य पातळीवर विभाग पातळीवर राहतील त्यांनी असे निवडावे की ते पारदर्शी असले पाहिजे निमानदार असले पाहिजे वेळ दिला पाहिजे आणि पुढचं त्यांना कर्तव्य करायला पाहिजे ना तर थोडाफार पैसा बी स्वतःचा कर्तव्य नाही आणि ज्योतिसाहेब माझं हा विचार आहे की याच्यामध्ये एक वर्ष हो तो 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 ते कर्तृत्व दाखवतो त्याच्यानंतर आपण सभासत्ती वगैरे करू पहिलं एक वर्ष काम तो दाखवा तोपर्यंत कोणत्याही प्रकारचा वर्गणी वगैरे घेऊ नये असं माझं प्रामाणिक म्हणणं आपण तुमचं काय ते कारण प्रत्येक ठिकाणी आर्थिक नियोजन लागतं परंतु काय आहे की लोकांचं असं झालेलं आहे का हे जिथं पैसा आला ना तिथं घोटाळा तिथं पैसा एकत्र करू नये सांगा आता सुरुवातीला तिने दाखवा त्याच्यानंतर बघूया आर्थिक आणि जेव्हा आपल्याला काही रजिस्ट्रेशन करायला लागेल तो पैसा बघूया आपले जे पदाधिकारी होती रजिस्ट्रेशन आणि रजिस्ट्रेशन एकच असणार आहे महाराष्ट्र सैनिक समन्वय समिती महाराष्ट्र राज्य एकच रजिस्ट्रेशन आणि त्याच्यावर बाकी पूर्ण जिल्हा अलग अलग तिला तालुका जिल्हा वाईज करायचं नाही आपल्याला पूर्ण एकाला राहील आणि ही पक्की जसं फेडरेशन बोलतं का हे अराजकीय असं नाही बायलॉग मध्ये अराजकीय आहे तर अराजकीयच राहील त्याच्यामध्ये जे भाग घेणारे पदाधिकारी राजकारणात उभे राहणार नाही अगर त्याला राहायचं असलं तर आपण सर्व निर्णय घेऊ आणि त्याच्यामध्ये त्यांना राजीनामा द्या आणि तू आपल्या बाजूला जा त्याच्या जागेवर दुसरा पदाधिकारी मी आ राजकीय म्हणजे राज काळ्या दगडाची रेषा असा आमचा प्रपोजल आहे पण तुमचं काय मत आहे याच्याबद्दल तुम्ही बोला आम्ही आपला हा अभ्यास केलाय की अ राजकीय असावा कारण दोन्हीकडनं हा पाच वर्ष तिने काम केलं तिने जर स्वकर्तृत्व केलं तर त्याची आपल्या इमेज बनवलं आपल्या बिबेस बनवणं आणि तिने काम केलं तर सैनिक समाज जुडवणं त्याच्या बरोबर जेव्हा तुम्ही चांगलं काम केलं तुमचं नेटवर्क बनलं आणि जे साहेबांनी बोलल्याप्रमाणे जे नॅशनल म्हणजे स्टेट लेवलचे इश्यू जसं आपल्याला आरक्षित मतदारसंघ असा असायला <laughs> हवा आहे आता आपल्या बऱ्याचशा व्हॅकन्सी ज्या जी आर निघतो व्हॅकन्सी आपल्या व्हॅकन्स जातात आपण ही सिव्हिल मुलांच्या प्रमाणे परीक्षेमध्ये जेवढे मार्क मिळू शकत नाही असे जे मोठे मोठे मुद्दे ते सैनिक समाज समितीचे छोटे छोटे गावचे मुद्दे ते जिल्हा पातळीवर तालुका पातळीवर करतील आणि मोठे मुद्दे जे आहेत आहे पातळीवर उठवायचे आहेत ते सैनिक समन्वय हो समिती आणि त्याला बरोबर आपले टीम बनवायला काय आहे की आता याचा याच्यानंतर कोणी पुढचं नियोजन कुणी करावं साहेबांचं म्हणणं बरोबर आहे प्रत्येकाला पैसे खर्च करणं नाहीये तर आपण मोठं आयोजन करण्यापेक्षा जे थोडेफार कमी लोकांचं आयोजन केलं छोटी कमी चर्चा केली जिल्ह्यामध्ये थोडस हे केलं तिथे दहा बारा लोक आले आणि त्यांना सांगितलं की आपली आपली कल्पना अशी तर ते बरं होईल शेवटची जे फायनल मीटिंग होईल ती एक मोठी करू प्रत्येक विभागामध्ये एक एक छोटी छोटी फक्त फक्तच्या जिल्ह्याचे आहेत लिमिटेड लोकांची करू म्हणजे आपला पैसा खर्च जास्त होणार नाही आणि त्याच्यामध्ये आपल्याला जास्त मिनिमम मॅक्सिमम आउट पूर्ण मिनिमम लागत मॅक्सिमम आउंट की मारवाडी लोकांचं काम आहे त्यांच्याकडे जर पैसा असला तरी ते जुनी गाडीमध्ये चालतात आपल्याला थोडा पैसा गरम झाला का आपण मोठी गाडी पण मारवाडी लोकांना ते मला आम्हाला जायचं आहे जुनी गाडी अशी म्हणजे काही गोष्टी कशा आहेत की आपणही लागत कमी करायची पण त्याच्यातून आउटपुट जास्त असला पाहिजे आणि पहिली मीटिंगचा इतिहास असा आहे की अंकुश खोटे साहेबांना मी रिक्वेस्ट केली म्हणजे कसे कोण होता ऑर्गनाईज करतो तिने पहिला केला आणि बराच विरोध झाला याला की बाबा भीडला मी म्हटलं फर्स्ट कम फर्स्ट बेसिस कारण आपला एजेंडा आहे की तुम्ही पहिला विचारलं की बाबा माझ्याकडे करायची मी हाय करायला ते बोलत झाले लोक म्हणजे लांबच आहे आम्हाला येतात येणार नाही ढिगडा ढिगडायचं म्हटलं नाही त्यांनी घेतलं तर घेतलं तुम्हाला जितकं यायचं आम्हाला काही शक्ती प्रदर्शन नाही करायचं आम्हाला एक विचारधारा घेऊन यायचे विचारधारा आल्या बाहेर आता प्रत्येकाचं मत जे आलं तिने विचारधारा मांडलेल्या आहेत आणि हेच आता समजा पुढचं नियोजन करायचं कुणाची अकॅडमी आहे कोणाचं पोलिस आहे कोणाचं जर करत असलं तर आयोजन करा पण तिथं मुद्दा मांडताना आम्हाला समन्वय समितीचा मुद्दा मांडायचा तिथं आम्ही त्यांच्या याच्यासाठी नाही जाणार आम्ही समन्वय समितीचा मुद्दा मांडत असते तर त्या आयोजनाला जाऊ आता छोटे छोटे आयोजन आणि केलं यासाठी श्री अंकुश कोटे साहेब संस्थापक अध्यक्ष त्रिदल महासंघित जिल्हा पीठचे आणि त्यांची टीम त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि खूप किपीठात खूप छान आयोजन केलं आणि असेच के आयोजन बाकीचे नीम करावे हो